सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आमदार श्री संजय केळकर यांनी विधिमंडळामध्ये आवाज उठवला. आमदार श्री संजय केळकर यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांच्या समस्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी तातडीने करावी अशी मागणी श्री संजय केळकर यांनी केली आहे. प्रश्नोत्तरांच्या तासामध्ये त्यांनी हा विषय पटलावर आणला.
लातूर असेल, नांदेड असेल, अनेक नावं सांगू शकतो. त्या कमिशनरशी देखील मी बोललेलो आहे, पण हे सफाई कामगारांना हे दरवाजात सुद्धा उभे करत नाहीत आणि त्यांना आता तुमचं नाही, तुम्हाला काही मिळणार नाहीये. त्यामुळे माझी या निमित्ताने विनंती आहे की आपण स्पष्ट त्यांना निर्देश देणार का पुन्हा एकदा, कारण मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दोनदा सांगितलं सभागृहामध्ये, तरी देखील त्याची अंमलबजावणी करायला ही आस्थापना जे खातं आहे त्या ठिकाणी ते टाळाटाळ करते आणि सफाई कामगार अजून रस्त्यावरच आहे. त्याच्यामुळे आपण परिपत्रक काढून निर्देश देणार का, हे नंबर एक. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, या लाडपाके समितीच्या निमित्ताने फायलेरिया खात्यामध्ये सुद्धा जे काम करणारे आहेत ते देखील कचऱ्यातच काम करतात, घाणीत काम करतात, तर त्या कामगारांना देखील मिळण्याच्या संबंधी शासनाने निर्णय घ्यावा अध्यक्ष महोदय, अशी माझी विनंती आहे.